नमस्कार मित्रांनो प्रसिद्ध मराठी अभिनेते आदेश बांदेकर व सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा व अभिनेता सोहम बांदेकर हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे आणि विशेष म्हणजे आदेश बांदेकरांची होणारी सून ही स्टार प्रवाह वाहिनीच्या एका लोकप्रिय मालिकेची नायिका आहे लवकरच आदेश बांदेकर यांच्या घरी मुलगा सोहमच्या लग्नाची लगबग पाहायला मिळणार आहे एका जवळच्या व्यक्तीने सोहम बांदेकर हा अभिनेत्री पूजा बिरारीसोबत लग्न करणार असल्याचं अभिनेत्री पूजा बिरारी ही सध्या स्टार प्रवाहाच्या एड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारत आहे स्वाभिमान सजना अशा मालिकांमधून पूजाने या अगोदर काम केलं होतं सोहम मानेकर हा सध्या स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग मालिकेचा निर्माता म्हणून जबाबदारी पार पाडत आहे आता या दोघांच्या लग्नाची घटिका कधी जवळ येते याचा उलगडा लवकरच होणार आहे तसे याबाबत सर्व माहिती राजेश्री मराठी या सोशल मीडिया पेजवर देण्यात आली आहे तर तुम्हाला सोहम आणि पूजाची जोडी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा धन्यवाद